आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि नवरात्रीचे नऊ दिवस आपण आपल्या देवीची, कुलदेवीची खूप सारी सेवा करत असतो, उपासना करत असतो. कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी आपण नऊ दिवस मनोभावे श्रद्धेने देवीची सेवाही करत असतो. नऊ दिवस नऊ नैवेद्य आपण दाखवत असतो. नऊ देवीच्या माळा आहेत त्या वाहिल्या जातात आणि भरपूर सारे उपास तापास आणि त्याचबरोबर सेवा देखील केली जाते. आता बघा, तर आता जे घट आहेत तर ते कधी उठवायचे किंवा ते घट कधी हलवायचे, त्याचबरोबर आपले देव्हाऱ्यातील देव कधी हलवायचे, देवांना स्नान आंघोळ कधी घालायची, घटाला नैवेद्य काय दाखवायचा, उपवास जे केलेले आहेत तर उपवास कधी सोडायचे, त्याचबरोबर कुठला पदार्थ खाऊन उपवास सोडायचा, कडाकणी जे आहे ते कधी घटाला बांधायची आणि त्याचबरोबर जो अखंड दिवा आपण लावलेला आहे तो कसा उचलायचा, हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचबरोबर घट हलवत असताना काही चुका आपल्या हातून घडतात तर त्या घडू नयेत आणि कुठल्या चुका घडतात हे देखील मी सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बघूयात की हे जे घट आहेत तर ते कधी उठवायचे आहेत. तर घटस्थापना जी आहे ती तीन ऑक्टोबरला सर्वांनी केलेली असेल. ज्यांच्याकडे घट आहेत त्यांनी ही तीन ऑक्टोबरला घटस्थापना केलेली आहे. आता हे घट जे आहे तर नवरात्रीचे नऊ दिवस आपल्या घरामध्ये आपण घट बसवत असतो आणि घट म्हणजे आपल्या कुलदेवीची आपण उपासना करत असतो. आणि जे घट आहेत तर ते आपल्याला खंडे नवमीला म्हणजेच महानवमी असते, नवमी जी तिथी असते तर त्या नवमीला किंवा मग दसऱ्या दिवशी काही ठिकाणी हलवले जातात. बऱ्याच घरांमध्ये महानवमीला घट जे आहेत ते हलवले जातात आणि काही ठिकाणी घट जे आहेत ते दसऱ्या दिवशी हलवले जातात. आता तुमच्या घराची जशी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही ती बघा आणि त्याप्रमाणेच आपल्याला घट हा हलवायचा आहे. जर पूर्वापारप्रमाणे तुमच्या घरामध्ये किंवा घराण्यामध्ये नवमीला जर घट हलवत असतील तर तुम्ही नवमीलाच हे घट हलवायचे आहेत. आणि जर दसऱ्याला काही ठिकाणी केलं जातं, जर दसऱ्याला घट हलवण्याची पद्धत असेल तर तुम्ही दसऱ्या दिवशीच हे घट हलवायचे आहेत. पण यावर्षी बघा दोन हजार चोवीसमध्ये शनिवारी बारा ऑक्टोबरला खंडे महानवमी आणि विजयादशमी म्हणजे दसरा आहे, तर याच दिवशी घट हे हलवायचे आहेत. आता घट कसे हलवायचे, तर घट हलवण्यासाठी तुम्ही शेजारी पाजारी जे कुठली मुलं आहेत त्या पाच मुलांना बोलवून, लोकांना बोलवून हे घट जे आहेत ते हलवायचे आहेत. पाच वेळा ते तो जो घट आहे तो उचलून खाली ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला घट जो आहे तो हलवायचा आहे. दुपारी बारा वाजण्याच्या आत हा घट जो आहे तो शक्यतो हलवला जातो.
आता बघूया घटाला नैवेद्य काय दाखवायचा. तर आता नैवेद्यासाठी आपण पुरणपोळी करू शकता आणि असा हा नैवेद्य घट हलवायच्या दिवशी म्हणजेच महानवमीला दसऱ्या दिवशी हा केला जातो. जर महानवमीला तुम्ही घट उठवत असाल तर तुम्ही नवमीला पुरणपोळीचा स्वयंपाक करू शकता. दसऱ्याला करत असाल, घट हलवत असाल तर तुम्ही दसऱ्या दिवशी पुरणपोळी करू शकता. पण मी आता सांगितलं की शनिवारी खंडेनवमी आणि दसरा जो आहे विजयादशमी तर तो आहे आणि आपल्याला त्याच दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे. आता काही कारणांमुळे जर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य करणं शक्य नाही तर तुम्ही काहीही गोडाचा पदार्थ बनवून तो घटाला आधी दाखवायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही खीर करू शकता किंवा मग काहीच शक्य नाही तर दूध साखरेचा नैवेद्य तरी तुम्ही दाखवायचा आहे. शक्यतो असा प्रयत्न करा की एखादी खीर तरी तुम्ही करू शकाल आणि ते नैवेद्य म्हणून दाखवू शकाल. आणि असा हा नैवेद्य दाखवल्यानंतर आपल्याला घट जे आहेत ते हलवायचे असतात. आता बघा, नवरात्रीमध्ये अनेक जणांचे नऊ दिवसांचे उपवास असतात आणि काही जणांचे उठता बसता असे उपवास असतात. तर नऊ दिवसांचे जे उपवास आहे ते आपल्याला नवमीला म्हणजेच शनिवारी बारा ऑक्टोबरला सोडायचे आहेत. आणि जरी तुम्ही उठता बसता उपवास करत असाल तर ज्यांनी उठता बसता उपवास केलेला आहे तर तीन ऑक्टोबरला त्यांनी घट बसण्याच्या दिवशी केलेला असणार. आणि आता जो शुक्रवारी अष्टमी आहे तर या अष्टमीला संपूर्ण दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. आणि नवमीला म्हणजे शनिवारी तुम्हाला हा जो उपवास आहे, उठता बसता उपवास जो आहे तो सोडायचा आहे नवमीला, म्हणजे शनिवारी तुम्हाला हा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. शक्यतो बाराच्या आत हा उपवास तुम्ही सोडायचा आहे. आणि जो काही नैवेद्य तुम्ही घटासाठी बनवलेला आहे घट उठवताना तर तो नैवेद्य म्हणून तुम्ही आधी घ्यायचा आहे आणि त्या नैवेद्यावरच वरच तुम्हाला उपवास सोडायचा आहे. मग तुम्ही पुरणपोळी केलेली असेल किंवा काही गोडाचा पदार्थ तुम्ही दाखवलेला असेल घटाला तर त्यावरती आधी तुम्हाला उपवास जो आहे तुमचा सोडायचा आहे. आणि घट हलवल्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास जो आहे नऊ दिवसाचा किंवा मग उठता बसता असेल तो नवमी दिवशी म्हणजेच शनिवारी, आता दसरा पण आहे, त्याच दिवशी तुम्हाला हा उपवास जो आहे तो घट हलवल्यानंतर सोडायचा आहे. आता बघा, उपवास सोडताना तुम्ही जे जेवण घेणार आहात किंवा जे नैवेद्याचं ताट बनवणार आहात त्यामध्ये शक्यतो कांदा लसूण वर्ज्य असलेलं तुम्हाला थाळी बनवायची आहे, ज्यामध्ये सात्विक अन्न असावं. खूप जास्त तामसी आहार घ्यायचा नाही किंवा खूप जास्त तिखट अन्न बनवायचं नाही. यामध्ये तुम्ही भात, भाजी, वरण, चपाती असं बनवू शकता, तुम्हाला हवं ते बनवू शकता, गोडाचे पदार्थ बनवू शकता.
पण खूप जास्त तामसी आहार बनवायचा नाही, तिखट खूप बनवायचं नाही. आपल्याला असं सात्विक नैवेद्याची थाळी जी आहे ती बनवायची आहे. आता बघा, नवरात्रीमध्ये कडाकणीचा नैवेद्य हा देवीला दाखवला जातो. कडाकणी म्हणजे काय, तर गोडाचा पदार्थ आहे हा आणि बऱ्याच ठिकाणी ही जी कडाकणी आहे तर ती मैदा, साखर यांपासून बनवली जाते. काही घरांमध्ये गूळ आणि गव्हाचं पीठ हे वापरून बनवली जाते. तुमच्या घराची जशी परंपरा आहे त्याच प्रकारे तुम्ही या कडाकण्या देखील बनवायच्या आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की आपण खूप व्हिडिओ बघतो कडाकण्यांचे आणि काहीतरी नवीन पद्धत आपण सुरुवात करतो की आमच्या घरामध्ये पूर्वापार अशी पद्धत आहे, पण मी आता नवीन प्रकारच्या करून बघीन, तर असं करू नका. कडाकणी पण ज्याप्रमाणे आपले आधीच्या पिढ्या बनवत आलेल्या आहेत किंवा आपल्या सासूबाई बनवत आहेत किंवा आधीच्या आपल्या घरामध्ये बाकीचे पूर्वापारप्रमाणे जसे बनवत आलेले आहेत कडाकणी, तशीच आपल्याला बनवायची आहे. यामध्ये बघा, पाच कडाकण्या बनवल्या जातात, त्या धाग्यामध्ये बांधल्या जातात आणि देवीला पाच सौभाग्य अलंकार बनवले जातात पिठाचे, ज्यामध्ये वेणी, फणी, त्याचबरोबर जोडव्या, विड्याचं पान आणि नथ अशा प्रकारे किंवा मग काकण किंवा बांगड्या अशा प्रकारे हे जे सौभाग्य अलंकार आहेत पाच, ते तुम्ही कुठलेही पाच बनवू शकता. आणि या कडाकणींच्या धाग्यामध्येच ते देखील आपल्याला बांधून अशी ही कडाकणी जी आहे ते आपल्या घटाच्या तिथे बांधायची असते. आणि आपल्या गावामध्ये जे कोणतं माता लक्ष्मीचं मंदिर आहे किंवा तुमच्या कुलदेवीच्या मुख्य ठिकाणी जाऊन अशी ही कडाकणी तुम्हाला तिथे बांधणं शक्य असेल तर तिथे जाऊन तुम्ही बांधू शकता किंवा तुमच्या गावामध्ये देवीचे मंदिर असतातच प्रत्येक गावामध्ये, तर तिथे जाऊन तुम्ही हा नैवेद्य तिथे कडाकणीचा ठेवू शकता. तर अशा प्रकारे ही जी कडाकणी आहे ती सप्तमीला, पंचमीला किंवा मग काही जण नवमीला बांधतात, काही जण अष्टमीला देखील बांधतात. आता जशी तुमच्या घराची पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही त्या तिथीला, त्या माळे दिवशी ही कडाकणी बनवून घटाला असा हा नैवेद्य कडाकणीचा दाखवायचा आहे. काही ज जणांच्या घरामध्ये सप्तमीला बांधली जाते, काही जणांकडे नवमीला बांधली जाते, बऱ्याच जणांकडे पंचमी किंवा मग अष्टमीला देखील अशी कडाकणी जी आहे तर ती बांधली जाते. आता बघूया देव कधी हलवायचे. आता बघा, घट जे आहेत ते आपल्याला नवमीला किंवा मग दसऱ्याला बऱ्याच जणांच्या घरी हलवले जातात. तर समजा तुम्ही नवमीला घट हलवलेले आहे किंवा परंपरा तुमच्या घराची नवमीला घट हलवायची आहे, तरी देखील आपल्याला जे देव आहेत ते मात्र आपल्याला दसऱ्या दिवशीच हलवायचे असतात.
बरेच जण जे देव आहेत तर ते घटी बसवतात, पानांवरती बसवतात आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवांची म्हणजे अंघोळ किंवा स्नान देवांना घालत नाही. तर बरेच जण फक्त जे कुलदेवीचे टाक आहेत तेच घटी बसवतात आणि जे देव असतात आपल्या देव्हाऱ्यातले त्यांची पूजा करतात. तर बघा, जर तुम्ही असे देव घटी बसवलेले असतील म्हणजेच पानावर बसवलेले असतील नऊ दिवस, तर आपल्याला घट मात्र नवमीला हलवायचा असतो आणि देव जे आहेत ते दसऱ्या दिवशीच हलवून जे काही पानांवर आपण ठेवलेले देव ते स्वच्छ आपल्याला त्यांना स्नान घालायचे आहे. जी पानं आपण ठेवलेली आहेत ती काढायची आहेत आणि निर्माल्यामध्ये ती पानं वगैरे आपल्याला विसर्जित करायची आहेत आणि देवांची व्यवस्थित आपल्याला स्नान वगैरे घालून देवपूजा करून घ्यायची आहे दसऱ्याला. आता बघा, यावर्षी विजयादशमी म्हणजे दसरा आणि खंडे महानवमी म्हणजेच नवमी जी आहे तर ती शनिवारी आहे, त्यामुळे घट हे शनिवारीच हलवायचे आहेत आणि आपल्याला जे देव हलवायचे आहेत किंवा देवांची पूजा करायची आहे ती देखील शनिवारीच करायची आहे, कारण दसरा त्याच दिवशी आहे. घट हलवल्यानंतर जे काही त्या घटातील पाणी आहे ते आपल्याला आपल्या घरामध्ये जे काही झाडे आहेत, रोपटे आहेत त्यांना घालायचे आहे, ते टाकून द्यायचं नाही आणि थोडं थोडं पाणी आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. कारण बघा, या घटामध्ये दैवी तत्व आलेलं असतं, कारण आपण आपली कुलदेवी म्हणून घटामध्ये जो नारळ ठेवतो आणि जे घटस्थापना करत असतो तर आपली कुलदेवी समजून आपण ती घटस्थापना केलेली असते, त्यामुळे यामध्ये दैवी तत्व उतरलेलं असतं. त्यामुळे हे पाणी जे आहे ते फेकून द्यायचं नाही, तर ते आपल्याला झाडांना घालायचं आहे, आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. जे आतमध्ये आपण घटामध्ये एक रुपयाचं नाणं ठेवलेलं असतं तर ते आपल्याला आपल्याजवळ नेहमी ठेवायचं आहे. आपल्या तिजोरीमध्ये म्हणा किंवा जिथे महत्त्वाची आपण वस्तू कागदपत्र ठेवतो तिथे म्हणा हे नाणं आपल्याला ठेवायचं आहे. बाकी जे साहित्य आहे ते आपल्याला पाण्यामध्ये विसर्जित करायचं असतं. वाहत्या पाण्यामध्ये, नदीमध्ये हे विसर्जन करायचं आहे, कचऱ्यामध्ये टाकायचं नाही. जो घट उगवलेला आहे किंवा जी पत्रावळी आपण वापरलेली आहे किंवा जी दुरडी म्हणजे जे काही टोपलं तुम्ही वापरलेलं आहे तर ते देखील आपल्याला घटाबरोबर म्हणजे जे निर्माल्य आहे त्यामध्ये विसर्जित करायचं असतं. आता जो अखंड दिवा आपण लावलेला असतो तर तो कधी उचलायचा, तर घट हलवल्यानंतर तो जो दिवा आहे तर तो तुम्ही तिथेच ठेवू शकता. समजा आता तुमचं देवघर आहे आणि तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि देवपूजा करत असताना तुम्हाला समजा थोडीशी अडचण येत असेल तर तो दिवा, अखंड दिव्याचा जो ताट आहे ज्यामध्ये आपण तांदूळ आणि वर दिवा प्रज्वलित केलेला असतो, तर ते ताट उचलून तुम्ही थोडंसं बाजूला ठेवू शकता. पण जर तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने तुमच्या देवघरामध्ये देवपूजा करता येत असेल तर तो अखंड दिवा तिथेच राहू द्या, तो उचलू नका. पण देवपूजा करणं शक्य नसेल तर काय करा, तो उचलून थोडासा बाजूला ठेवा. पण चुकूनही हा दिवा स्वतः विझवू नका, फुंकर मारून विझवू नका, हाताने विझवू नका. तो जो दिवा आहे तो आपल्याला विझवायचा नाही आहे, तो दिवा जो आहे तो स्वतःहून विझला पाहिजे. म्हणजे तो जो दिवा आहे विजेपर्यंत, मालवेपर्यंत आपल्याला तो तसाच ठेवायचा आहे. आता घट हलवलेले आहेत त्यामुळे दिवा फुं फुंकर मारून विझवणे किंवा हाताने विझवणे असं काही करायचं नाही. तो त्याचा तो विझला पाहिजे. मग तो कधीही मालवेल दिवा तरीही चालेल, पण स्वतः आपल्याला विझवायचा नाही. तो तुम्ही उचलून दुसरीकडे थोडासा ठेवू शकता, काही हरकत नाही घट हलवल्यानंतर, पण तो आपल्याला विझवायचा नाही. आणि दिव्याच्या खाली जे तांदूळ आपण ठेवलेले असतात तर ते आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये ते तांदूळ पण पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आणि त्यानंतर तो जो दिवा आहे तो स्वच्छ घासून पुसून आपल्याला ठेवून द्यायचा आहे. आता बघा, काही चुका आपल्याकडून घट हलवताना होतात. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे आपण जो घटाचा नारळ असतो, म्हणजे घटावर जो नारळ बसवलेला असतो तर तो आपल्या कुलस्वामिनीचं स्वरूप म्हणून बसवलेला असतो. तर बरेच जण असं म्हणतात की घट उठवल्यानंतर तो जो नारळ आहे तर त्याचा प्रसाद करून खातात, बरेच जण काहीतरी गोडाचा पदार्थ करून खातात, त्यासाठी तो नारळ वाढवला जातो. पण बघा, आपण आपल्या कुलस्वामिनीचं स्वरूप म्हणून तो नारळ जो आहे तो घटावर ठेवलेला असतो. त्यामुळे हे मला चुकीचं वाटतं की तो नारळ वाढवून त्याचा प्रसाद करून खायचा. कारण बघा, आपण आपली कुलस्वामिनी, आपली कुलदेवी म्हणून ते त्या नारळाची पूजा केलेली असते नऊ दिवस, त्यामुळे असं तो वाढवणं हे चुकीचं आहे. त्यामुळे तो जो नारळ आहे तो तुम्ही पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा मातीमध्ये तो पुरा, तुमची बाग असेल किंवा मग रान असेल, शेत असेल, त्यामध्ये तुम्ही तो मातीमध्ये पुरा किंवा सरळ तुम्ही तो वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा, पण तो वाढवून त्याचा प्रसाद वगैरे करू नका, कारण आपल्या कुलदेवीचं रूप म्हणून आपण नऊ दिवस त्याची पूजा केलेली असते. दुसरी गोष्ट म्हणजे आत्ता मी तुम्हाला सांगितलं, अखंड दिवा जो असतो तर तो आपल्याला हाताने अजिबात विझवायचा नाही, तो त्याचा तो विझला पाहिजे, मालवला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे जे आपण घटातलं पाणी आहे तर ते आपल्या घरातील इतर झाडे झुडपांना टाकू शकतो, फक्त आपल्याला ते तुळशीला टाकायचं नाही.
या गोष्टी ज्या आहेत त्या आपण पाळायच्या आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.